एक उज्ज्वल कुमार मानेंचं आणि एक सिद्धराम पाटील, दोन तरुण पत्रकार ज्या ताकदीने आपल्यासमोर बोलत होते, त्यातच या आजच्या परिसंवादामध्ये जो एक प्रश्न अनुस्यूत आहे की आज आमच्या साहित्यामध्ये धनगर समाजाला स्थान का नाहीये, त्या प्रश्नाचं उत्तर इतक्या ताकदीने केलेल्या मांडणीतून या दोघांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आता चिंता काही करण्याची गरज नाहीये. आपल्या समाजातून खूप ताकदीने काम करणारी मंडळी पुढे येत आहेत. आज आपण जो परिसंवाद ऐकला त्याचा अध्यक्ष म्हणून बोलताना मी स्वतःला खूप सन्मान झाल्याचं महसूस करतोय. वाटतंय मला की माझा खूप सन्मान झालाय. इतक्या ताकदीची दोन भाषणं आपण ऐकलेली आहेत, त्याच्यामुळे पुन्हा एकदा येळकोट येळकोटचा गजर करायला हरकत नाही. इतक्या ताकदीची ही दोन भाषणं झालेली आहेत. सरांचं भाषण महत्वाचंच होतं की बायबलमध्ये काय झालंय आणि अल्केमिस्ट पर्यंत त्यांनी आणलेलं आहे, पण त्याच्यानंतरचं उज्ज्वल कुमार मानेंचं जे भाषण होतं त्यांनी आपल्या अनुभवातून सांगितलं की आजची परिस्थिती काय आहे, कुठल्या परिस्थितीत आज आम्हाला लिहावं लागतंय, आम्ही जे लेखक आहोत त्यांची परिस्थिती काय आहे, आज आम्हाला पुस्तकं विकण्यासाठी काय करावं लागतंय ते त्यांनी सांगितलं. आणि सिद्धरामनी जे काय केलेलं आहे ते तर अफलातून आहे. पूर्णच्या पूर्ण एक समग्र मांडणी त्यांनी आपल्या भाषणातून केलेली आहे. माझी त्याला फक्त एक विनंती आहे की सिद्ध संप्रदायाचं जे त्यांनी म्हटलेलं आहे त्याच्यावर किमान एक छोटीशी पुस्तिका तरी आमच्या सगळ्यांसाठी त्यांनी लिहावी, जेणेकरून हे सगळं जे संस्कृतीचं मोठं वैभव आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. या सोलापूर नगरीत मी याच्यापूर्वी जेव्हा जेव्हा आलोय तेव्हा तेव्हा असंच आश्वासक रूप या तरुणांमधून, आपल्या आजूबाजूच्या लोकांमधून मला मिळालेलं आहे. कारण ही सोलापूरची जी भूमी आहे ती मोठ्या ताकदीची भूमी आहे. इथे एक अर्ध्या तासाच्या एका तासाच्या अंतरावर पंढरपूर आहे, जी पंढरपूर या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. इथूनच महाराष्ट्राची संस्कृती खऱ्या अर्थाने फुललेली आहे.
आज बसवेश्वरांचा वारसा सांगणाऱ्या क्रांतीची ही भूमी आहे, आमच्या चोखोबांची ही भूमी आहे. आणि या सगळ्या क्रांतीचं सातत्याने घडण जडणघडण या मातीत आलेली आहे. त्या मातीचा भंडारा लावून आज मला आपल्यासमोर बोलण्यात अत्यंत आनंद होतो. मी तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करण्यासाठी आलोय की अशा पद्धतीचं एक Adivasi Dhangar Sahityasammelan तुम्ही सगळ्यांनी आयोजित केलंय आणि इतक्या उत्साहाने ते तुम्ही चालवताय. सोनवणी सर ज्या पद्धतीने म्हणतात की आवाजच नव्हता ज्या समाजांना, ते आवाज ते समाज बोलू लागलेले आहेत, हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तो आवाज बुलंद करण्यासाठी फक्त धनगर समाजाच्याच लोकांनी नाही, तर ज्यांना ज्यांना हा आवाज महत्वाचा वाटतो त्या प्रत्येकानं हे हे संमेलन आपलं आहे असं समजून येण्याची गरज आहे. संजय सोनवणे सरांनी आपल्या भाषणाचा, अध्यक्षीय भाषणाचा एक गोषवारा छोटासा लिहून तयार केलेला होता. त्याच्यात एक खूप महत्वाचं नाव होतं, ते नाव होतं गुंथर सोन सोनतायमर. हा माणूस जर्मनीतून आला होता या महाराष्ट्रामध्ये. प्रबोधनकार ठाकरेंनी एका ठिकाणी म्हटलंय की महाराष्ट्राचा इतिहासच आज आजपर्यंत लिहिला गेला नाही, महाराष्ट्राचा इतिहासच आजपर्यंत लिहिला गेला नाही, कारण प्रत्येकाने तो इतिहास हा आपल्या जातीच्या पार्श्वभूमीतून, जातीच्या दृष्टिकोनातून लिहिलेला आहे. डॉक्टर सदानंद मोरेंनी ही भूमिका आपल्या दोन ग्रंथांमध्ये म्हणजे लोकमान्य ते महात्मा आणि गर्जा महाराष्ट्र अधिक स्पष्टपणे सांगितलेली आहे की कशा पद्धतीने कोणत्या जातीने आपापल्या पद्धतीने आपापला इतिहास लिहिला. त्याच्यामुळे महाराष्ट्राचा इतिहासच लिहिला गेला नाही. आपण सगळेजण देखील अशाच पद्धतीने कुठल्या तरी दृष्टिकोनातून महाराष्ट्राकडे आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीकडे पाहत होतो आणि अजूनही आहोत, हे आपलं दुर्दैव. अशा वेळेस एक माणूस ज्याला अशा कुठल्याच प्रकारचे पूर्वग्रह नाही, ज्याला असा कुठल्याच प्रकारची काही माहिती नाही, अचानक पीके मधला आमिर खान जसा या पृथ्वीवर येतो तसा गुंथर सोनथायमर इकडे येतात आणि महाराष्ट्राची माती समजून घेण्याचा प्रयत्न करतात. गुंथर सोनथायमर हा आपल्यासाठी ऋषितुल्य माणूस आहे. म्हणजे जसं मॅक्स मुलर नावाचा एक माणूस गेल्या शतकामध्ये आला होता आणि त्यांनी आपल्याला आपल्या संस्कृतीची ओळख करून दिली. मॅक्स मुलर होता म्हणून आपल्याला वेद माहिती आहेत, अशा पद्धतीचं आज परिस्थिती आहे. तर तशा त्याच्याच मॅक्स मुल्लरच्या जर्मनीतून गुंथर सोनथायमर या महाराष्ट्रामध्ये आले आणि त्यांनी महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची संस्कृती काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. आणि अशा वेळेस ते महाराष्ट्राची संस्कृती म्हणून केशव सुतांकडे गेले नाहीत, ते महाराष्ट्राची संस्कृती म्हणून लोकमान्य टिळकांकडे गेले नाहीत, ते महाराष्ट्राची संस्कृती म्हणून इतर कुठे गेले नाहीत. ज्या काळात ज्या संस्कृतीवर ज्यांचा प्रभाव होता त्या कुठल्याच प्रभावाकडे ते गेलेले नाहीत. ते जाऊन पोहोचले दोन ठिकाणी. एक ठिकाण होतं खंडोबा आणि दुसरं ठिकाण होतं विठोबा. गुंथर सोनतायमर ज्याला काही पूर्वग्रह नाही, इथे येतात आणि महाराष्ट्राची संस्कृती शोधण्याचा जेव्हा प्रयत्न करतात तेव्हा ते दोन ठिकाणी येऊन पोहोचतात, एक विठोबा आणि दुसरं खंडोबा. या दोघांवर त्यांनी सविस्तर लेखन केलेलं आहे. नुसतं लेखनच केलेलं नाही तर त्यांच्यावर त्या काळात म्हणजे आजपासून जवळपास साठ वर्षांपूर्वी साठ वर्षांपूर्वी डॉक्युमेंटरी बनवल्यात ज्या युट्यूबवर अवेलेबल आहेत. गुंथर सोनतायमर स्पेलिंग आपण चुकून चुकून लिहावं लागतं फक्त, त्याच्यामुळे ते सर्च केल्याच्या नंतर आपल्याला त्या दोन डॉक्युमेंटरी सापडतात, त्या आपण बघण्यासारख्या आहेत. त्यांचं आपण लिखाण वाचू किंवा न वाचू ही नंतरची गोष्ट. तर इथे आल्याच्या नंतर ते विठोबा आणि म्हणजे आपला पांडुरंग आणि खंडेराय मार मल्हारी मार्तंडाकडे येऊन बस थांबतात, कारण हीच महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीचं मूळ अधिष्ठान आहे. आणि ही दोन्हीच्या दोन्ही अधिष्ठानं ही धनगर समाजाशी संबंधित आहेत. मल्हारी मार्तंड किंवा खंडोबा याच्याबद्दल तर काही वेगळं बोलायला नको, ते खंडोबा ते धनगर समाजाचं आराध्य दैवत आहे, त्याच्याबद्दल अत्यंत स्पष्टपणा आहे. पण विठ्ठल, श्री विठ्ठल पांडुरंग हे देखील आज धनगर समाजाचीच मूळ देवता आहे, याच्याबद्दल संशोधकांना काहीही शंका उरलेली नाही. म्हणजे जे मोठे मोठे संशोधक होऊन गेले, ज्यांनी विठ्ठलाबद्दलचं सातत्याने चिंतन मांडलेलं आहे, त्याच्यामध्ये धनपतरायांसारखा मोठा संशोधक असेल आणि ज्यांनी श्री विठ्ठल एक महासमन्वय सारखं पुस्तक लिहिलं त्या राचीम ढेरेंनी अत्यंत बारीक बारीक तपशील देऊन हे स्पष्ट करून सांगितलेलं आहे की श्री विठ्ठल पांडुरंग हे फक्त धनगरांचं मूळ दैवत आहे. त्याच्यामध्ये आणखी एक संशोधक जो आपल्या बरोबर इथे बसलेला आहे, संजय सोनवणे सरांनी देखील आपल्या पुस्तकातून हीच मांडणी केलेली. म्हणजे आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की महाराष्ट्राची संस्कृती जर आपल्याला समजून घ्यायची असेल तर आपल्याला कुठे यावं लागेल, तर आपल्याला तुमच्यापर्यंत म्हणजे आम्हाला तुमच्यापर्यंत यावं लागणार आहे. इतकी मोठी, इतकी समृद्ध परंपरा दुसऱ्या कुठल्या समाजाला आहे की काय असा प्रश्न पडावा, इतकी मोठी परंपरा या महाराष्ट्रातल्या धनगर समाजासमोर आहे.
हा महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीचा पाठीचा कणा आहे. धनगर समाजाची संस्कृती हा महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीच्या पाठीचा कणा आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. हा जो सगळा इतिहास आहे तो कुठे लिखित स्वरूपात आज असेल नसेल किंवा नव्याने लिहिला जात असेल, पण आज समाजाच्या जपून ठेवलेल्या ओव्यांमधून, समाजाच्या संस्कृतीमधून, समाजाच्या रीतीभातींमधून हा इतिहास सामावलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचं साहित्य खऱ्या अर्थाने जर समजून घ्यायचं असेल तर धनगर समाजाचा इतिहास तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच समजून घ्यावा लागणार आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं संमेलन होणं आज खूप महत्वाचं आहे. हा धनगर समाजाचा जो इतिहास आहे तो आणखी एका फक्त महाराष्ट्रापुरत्या संस्कृतीचाच भाग नाहीये, तर तो एकूण दख्खनी संस्कृतीचा भाग आहे. दख्खन ही जी गोष्ट आहे ती फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, त्याच्यामध्ये कर्नाटक आहे, त्याच्यामध्ये आंध्र प्रदेश आहे. सोलापूरचं आणखी एक वैशिष्ट्य हे आहे की सोलापूर ह्या दखनी संस्कृतीचं प्रतिनिधित्व करतं, कारण इथे जितक्या प्रेमाने मराठी नांदते तितक्याच प्रेमाने कन्नड देखील नांदते आणि तितक्याच प्रेमाने याच भूमीमध्ये तेलुगू देखील नांदते. आज सकाळीच हॉस्पिटल आमच्या हॉटेलच्या रूमवर साफसफाई करण्यासाठी आलेले दोन मुलं ही एकमेकांशी तेलुगू मधून बोलत होते. विशेष आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे या तीन भाषांच्या बरोबर इथे उर्दू देखील तेवढ्याच ताकदीने नांदते. वली दखनी, उर्दूचा जो मूळ कवी, फादर ऑफ उर्दू असं ज्याला म्हटलं जातं, तो वली दखनी, याच्या नावामध्येच ते दख्खन आहे आणि त्या दख्खनची संस्कृती त्या उर्दूमधून आली आहे की काय असं वाटतं. ही दखनी ही मराठीच आहे आणि त्याच्यातून उर्दू झाली आणि उर्दूतून मग बाकी सगळ्या म्हणजे हिंदी वगैरे वगैरे सगळ्या भाषा निर्माण झाल्या. अशा पद्धतीची थिअरी देखील मांडण्यात आलेली आहे. इतकी ही दखनी आपल्या दृष्टीने महत्वाची आहे. वली दखनीचा उल्लेख झालाय म्हणून महत्वाचं, वली दखनी इकडे आपल्या औरंगाबादचे होते आणि मग नंतर ते गुजरातमध्ये गेले. गुजरातमध्ये देखील गुजरात विषयी आणि गुजरातच्या गुजरातीतून त्यांनी लिहिलेलं आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी की आपल्या सगळ्यांचे लाडके सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये दंगली झाल्या होत्या आणि त्या दंगलीमध्ये वली दखनीची जी कबर होती, वली दखनीची जी मजार होती, जिकडे नमस्कार करत होते, फक्त हिंदू नाही फक्त मुसलमान नाही, सगळेजण मिळून जिकडे नमस्कार करत होते, त्या वली दखनीची कबर, वली दखनीची मजार ही उद्ध्वस्त करण्यात आली त्या दंगलीच्या दरम्यान. म्हणजे गुजरातीचा मूळ कवी ज्यांनी गुजरातीबद्दल इतक्या प्रेमाने लिहिलंय, उर्दू जी आज जगाची भाषा आहे त्या जगाच्या भाषेचा जन्म देणारा माझ्या गावचा माणूस, म्हणजे आपल्या सगळ्याच्या महाराष्ट्राचा माणूस, त्याची मजार, त्याची कबर ही रस्त्याच्या मध्ये येते म्हणून उद्ध्वस्त करण्यात आली. म्हणजे संपूर्ण त्याच्यावर रोड रोलर पसरवण्यात आला आणि ती सपाट, आज तिकडे काही नाही त्या अहमदाबादमध्ये. असं घडलं. पण जाऊ दे, ती आपली संस्कृती नाही, या सोलापूरची संस्कृती नाही आणि ती आज आपली महाराष्ट्राची संस्कृती नाही. कारण या संस्कृतीच्या मुळात निसर्गाशी एकरूप झालेला धनगर समाज जोडलेला आहे. पण आम्हाला मात्र याचं काही वाटत नाही, आम्हाला हे माहितीच नाही. उज्ज्वल कुमारजींनी सांगितलं की अक्षय कुमार काळे इतका मोठा साहित्यिक, तो धनगर समाजातला आहे. मी अक्षय कुमार काळेंचं बरंच बऱ्यापैकी वाचलेलं आहे, म्हणजे काय फार नाही, पण बाबा गझल, बाबा गालिबच्या विषयी इतकं सुंदर लिहिलेलं आहे. सुरेश भटांची त्यांनी घेतलेली मुलाखत आहे ती तर खूपच अद्भुत आहे. ग्रेसची घेतलेली मुलाखत आहे ती अद्भुत आहे. पण आजपर्यंत कळलंच नाही हो की ते धनगर समाजाचे आहेत. खूप मोठे आहेत हो ते, पण त्यांच्या त्यांच्या लिखाणातून कधी हे जाणवलंच नाही की आपल्या समाजाचे दुःख दुःख जाऊ द्या, पण आपल्या समाज समाजाच्या संवेदना घेऊन तरी मी यायला पाहिजे ना. वेदना वगैरे नका मांडू. मी दुसऱ्या तिसऱ्या, मी पण मुंबईत राहतो, मी कोकणातल्या एका गावातून कधीतरी दोन तीन पिढ्यांपूर्वी आलो, तर कोकणातल्या मी माझ्या जातीच्या किंवा माझ्या समाजाच्या वेदना नाही माहीत मला. मी मुंबईत जन्मलोय, मला सगळं मुंबईचं माहिती आहे. पण माझ्या मला काही संवेदना असतील की नाही, माझी काहीतरी स्वतःची ओळख असेल की नाही, माझी काहीतरी स्वतःची संस्कृती आहे की नाही, त्या संस्कृतीविषयी मी कधी बोलणार आहे? आणि जर मी इतरांच्याच संस्कृतीमध्ये बोलणार असेल, इतरांच्याच शब्दामध्ये बोलणार असेल, तर तुम्ही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालात काय आणि नाही झालात काय, माझ्यासारख्या माणसाला काही फरक पडत नाही. त्यांचं काम खूप मोठं आहे, हे मान्य करून याच्यानंतर आपण याच्याकडे बघायला हवं. मग जसं मगाशी म्हणालात तसा कोणी कॅबिनेट मिनिस्टर झाला काय आणि कोणी पंतप्रधान झाला काय, जर माझ्या संस्कृतीच्या बद्दल जर मी बोलत नसेल माझ्या समाजाबद्दल जर मी बोलत नसेल तर त्याला काही अर्थ उरणार नाही. मग नुसतं समाजाचं भलं करणं म्हणजे समाजासाठी महामंडळ सुरू करणं, समाजासाठी कुठल्या तरी योजना सुरू करणं, घरं बांधणं किंवा नळ योजना चालू करणं हे अपेक्षित आहे का? हे तर आम्ही करणारच आहोत, आम्ही आमची घरं बांधणारच आहोत, आमची पोरं शिकणारच आहेत, आमची कॉलेजेस सुरू होणारच आहेत. पण मग तेव्हा जी तयार होणारी मुलं आहेत ती आमच्या संस्कृतीची भाषा बोलणार आहेत की नाही, हा प्रश्न आहे. मग त्या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला अशा संमेलनांची आवश्यकता आहे आणि मग साहित्यात खऱ्या अर्थानं त्याचं प्रतिबिंब उमटणार आहे. नाहीतर धनगर पात्र अनेक कादंबऱ्यांमध्ये उद्या येतील, कारण लोकप्रिय आहे ते, भरपूर लोक आहेत. आपलं काहीतरी पात्र टाकलं म्हणजे पिक्चरमध्ये अशी पात्र टाकतात ना, म्हणजे आपण जसं अनेक वर्ष बघितलं की काहीतरी एखादं धनगर पात्र असतं सिनेमामध्ये, तर कशाला बाबा पिक्चर बघायला जातील, आपली ही माणसं आपली पिक्चर बघायला जातील असं म्हणून. पण तसं काही आहे का? मग आमची पात्र घेतली एखाद्या साहित्यामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला काय मिळणार आहे? पण आमची संस्कृती, आमचं जे काही संचित आहे ते येणार का त्याच्यातून? आणि मग ते काय आहे ते मला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का? आपल्या सगळ्यांना मिळून शोधावं लागणार आहे ते संचित. मग आम्ही काहीतरी काय म्हणतो की आम्ही कुठल्या तरी आर्य कुळातले आहोत, आमची कुठली तरी जात आहे ना ती कुठल्या तरी आर्य कुळातली आहे, म्हणजे कोणतरी कुरु वंशाचे आहेत, मग ते आम्ही आहोत इकडे. मग आम्ही कोणतरी, मी जर काही चुकत नसेल तर बोला, मग आम्ही आम्ही असं म्हणतो की आम्ही असे असे आहोत, मग त्या मुळातल्या आर्य कुळात आमचा कुठेतरी संबंध आहे किंवा आणखी काहीतरी असं काहीतरी. मग आम्ही त्या समाजातले आणखी जे आहोत ना ते मग आम्ही वरचे उच्च कुळातले, त्या समाजातले उच्च कुळातले, म्हणजे धनगर समाजातले वरचे कोणतरी आम्ही, असं काहीतरी. मग आम्ही काय, आम्हाला काय, आम्हालाही आमची संस्कृती पुरेशीच पडत नाही, आम्हाला आमची संस्कृतीच पुरेशी पडत नाही. मग आम्ही कुठेतरी आम्ही ब्राह्मण बनायला जातो, मग आम्ही क्षत्रिय बनायला जातो. मी दरवर्षी नित्यनेमाने आषाढीच्या कार्तिकीच्या वारीला येणारा माणूस आहे मुंबईवरून. तर तिथे प्रदक्षिणा मार्गावर एक धर्मशाळा आहे, त्या धर्मशाळेवर असं लिहिलेलं आहे की क्षत्रिय धनगर धर्मशाळा. मध्य प्रदेशात तर फार मोठी त्याची संघटना आहे आणि इतर ठिकाणी असू शकते. आम्ही फक्त धनगर आहोत हे पुरेसं आहे हो आमच्यासाठी.
आम्हाला कशाला ब्राह्मण बनायचंय, आम्हाला कशाला क्षत्रिय बनायचंय? बनायचं असेल तर शूद्र बनूया ना आम्ही. ब्राह्मण कधी म्हणतो का मला शूद्र बनायचंय? एखाद्या ब्राह्मणाने म्हणावं ना की मला धनगर बनायचंय, धनगर, कारण खरी संस्कृती तर धनगरांनीच टिकवलेली आहे. खरी संस्कृती, खरं ज्ञान हे धनगरांनाच मिळतं, कारण ते संस्कृती निसर्गाच्या सगळ्यात जवळचे आहेत. खरा देव जर भेटणार असेल तर तो धनगरांमध्येच मिळणार आहे. लॉजिकली स्वाभाविक आहे ना. मग कोणी ब्राह्मण, कोणी क्षत्रिय, कोणी मराठा, कोणी दलित देखील आपण म्हणूया. कोण म्हणतं का की मला धनगर बनायचंय? आपण सगळेजण स्वतःला ब्राह्मण आणि स्वतःला क्षत्रिय बनवण्याच्या मार्गावर आहोत. आणि जर मग क्षत्रिय बनणार असेल, मी ब्राह्मण बनणार असेल, तर मग आमच्या साहित्यामध्ये धनगरांचं, त्याच्या संस्कृतीचं कसं काय प्रतिबिंब दिसेल? आपण एक खूप सुंदर सिरियल बघतो आहोत सध्या, जय मल्हार. हम्म त्या सिरियल मी काही फारशी बघितलेली नाही, पण मला त्याचं जे सुरुवातीचं गाणं आहे ना ते खूप आवडतं. म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदाच ते गाणं ऐकलं ना तेव्हा त्याच्या प्रेमात पडलं. म्हणजे जय देवा जय देवा जय देवा जय देवा, मग ते अगडबम नगारा सोन्याची जेजुरी, किती मस्त गाणं आहे त्याच्यात. आणि तो मग एक धनगर असा बसलेला असतो आणि समोरून आमच्या खंडोबाची सावली त्याच्यावर पडते, आणि मग नंतर तो मोठा दरबार आणि मग त्याच्यामध्ये भंडारा उधळला जातोय. असं अंगावर काटा, आताही माझ्या अंगावर काटा उभा राहिलेला आहे. तर ज्यांनी ज्यांनी त्या खंडोबाच्या समोर मान आपली झुकवलेली असेल, तिकडे पायासमोर नमस्कार केला असेल, तर प्रत्येकाच्या अंगावर काटा आणणारं हे गाणं आहे. इतकं सुंदर गाणं. मी त्याच्यानंतरची सिरियल फारशी बघितली नाही, तिथे माझं पोट भरतं आणि मी सिरियल बंद करून टाकतो, कारण नंतरचं काय मग ते डोक्याला ताप होतो, अरे हे असं काय दाखवतात, ते तसं काय दाखवतात, की ते आमची आमची बानुबाई बाबा ती इंद्राची पोरगी कशी काय, आम्हाला मग प्रश्न पडतो. म्हणून हे प्रश्न पडतात, तर त्याच्यामुळे बघत नाही आम्ही पुढचं काय ते. पण ती ते गाणं ते गाणं खूप सुंदर आहे. जवळपास सुरुवातीला दोन महिने ते गाणं फक्त गाणं दाखवायचे, आणि मग अचानक त्या गाण्याच्या सुरुवातीला एक संस्कृत श्लोक येऊ लागला. माहिती आहे तुम्हाला ते? अखिल जगत्स्वामी, आठवतं बरोबर ना? अखिल जगत्स्वामी सांब सदाशिव मल्हारी, बरोबर. आमचं गाणं काय कमी होतं का? कोणाला तरी वाटायला लागलं की ह्या सिने या सिरियल मधून आम्ही काय पण दाखवू ना ते प्रभावी होईल. नाही, त्याच्यापेक्षा ते गाणं जे या मातीतून आलेलं ना ते प्रभावी होऊ लागलं होतं. आम्हाला दाखवायचं होतं काहीतरी वेगळंच, पण हा खंडोबा आहे तो धनगरांचा आहे, हे त्या गाण्यातून स्पष्टपणे सगळ्यांच्या समोर पोहोचत होतं, या सगळ्या लोकांच्या समोर पोहोचत होतं की तुम्ही ज्याचा घरोघरी गोंधळ घालता तो खंडोबा हा धनगरांचा आहे. हे पोचत होतं, ते पोचायला नको म्हणून त्याच्या सुरुवातीला तो श्लोक आला. आपण हे कधी समजून घेणार आहोत? आपल्या डोक्यावर हे किती वर्ष थापलं जाणार आहे आणि ते आपण मान्य करतो. आम्हाला खूप आनंद होतो त्याचा की अरे संस्कृत मधलं आलं आमच्या आमच्याविषयी, आमच्या देवाच्या बद्दल. हा, तर आम्ही त्याच्याबद्दल कसं समजून घेणार आहोत? आणि हे सगळं आपण बारकाईने समजून घ्यायला पाहिजे. हे आत्ताच सुरू झालं अशातला भाग नाही, हे वर्षानुवर्ष सुरू आहे आणि अजून पण आम्ही सगळं हे इतकं संमेलन भरवतो इतक्या मोठ्या संख्येने. आज झाल्यावर आमचा खासदार राज्यसभेवर गेलेला आहे, तरी देखील आमच्या डोक्यावर हेच थापणं सुरू आहे. आणि जर आम्ही विचार करणार नसू, आमची संस्कृती खऱ्या अर्थाने टिकवणार नसू, तर हे असंच सुरू राहील. आणि मग खऱ्या धनगरी संवेदन संवेदनेचं प्रतिबिंब साहित्यामध्ये उमटणार नाही. मी गोव्याला तीन वर्ष एका पेपरचा संपादक होतो. गोव्यावरून कोल्हापूरला जाताना, म्हणजे आंबोली, तुम्ही कधीतरी गेला असाल, आंबोलीवरून आजऱ्याला जाताना सुंदर असा डोंगर माथ्याचा प्रदेश येतो, डोंगर माथ्याचा, हम्म हिरवागार सुंदर प्रदेश आहे. वाटेत एक गाव लागतं, त्या गावाचं नाव आहे धनगर मोळा. गावाचं नाव काय? धनगर मोळा. मोळा म्हणजे आपण धनगर मळा असं आपण एक त्याचं मूळ असणार, धनगर मळा. आमचा एक कार्यकर्ता मित्र आहे प्रकाश नावाचा, आम्ही तिकडे त्या गावामध्ये गेलो त्या भेटायला. तर मी स्वाभाविक चौकशी केली की काय आहे, कोण कोण आहे गावात. गावात एक चर्च पण दिसलं छोटंसं एक, त्यांची दोन दोन तीन घरं गोव्याच्या जवळ असल्यामुळे. तर मग त्या गावामध्ये नाव धनगर मळा, पण त्या गावामध्ये एकही धनगर नाही. आश्चर्याचीच गोष्ट. आता मुळात हे धनगराचंच गाव असणार आहे आणि मग त्याला तिकडून त्यांना तिकडून हाकलून लावलं असणार आहे आणि मग ती येऊन लोक राहिली राहिली असणार आहेत. आणि मग एखाद्या थडग्यावर कसं नाव कोरलेलं असतं ना मेलेल्या माणसाचं, तसं ते धनगर मळा असलेलं नाव मला त्या दिसतं तिकडे. आज आमचं साहित्य असं झालेलं आहे की नाव धनगर मळा आहे, आतमध्ये धनगर मात्र त्याच्यामध्ये नाही. ही फक्त धनगर समाजाची वेदना नाही. मी काही धनगर समाजातला नाही, संजय सोनवणे काही धनगर समाजातले नाहीत. परत एकदा म्हणतो, संजय सोनवणे हे धनगर समाजातले नाहीत. हा, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी मी सांगतो. हा, तरी देखील आज, बरोबर ना, मी काय चुकीचं सांगतो? हा, तरी देखील इतक्या ताकदीने इतक्या ताकदीने, कारण या समाजावरचे पहिले लेख सरांनी सांगितले तसे मी छापलेले आहेत, मी नवशक्तीचा संपादक असताना, ते काही महत्वाचं नाही. मी काय सांगतोय की संजय सोनवणींसारखा माणूस इतक्या ताकदीने जे मांडतो ती धनगरी संवेदना आहे.
म्हणजे धनगरांमधले अक्षय कुमार काळे खूप मोठे साहित्यिक असतील हो, पण ती धनगरी साहित्य नाही मांडत, धनगरी संवेदना नाही मांडत. आज धनगर नसलेला एक साहित्यिक धनगरी संवेदना मांडतो आणि म्हणून हे साहित्य संमेलन खूप महत्वाचं आहे. ज्याच्या साहित्य संमेलनाचा, धनगर साहित्य संमेलनाचा अध्यक्ष एक धनगर नसलेला माणूस आहे, ज्यांनी धनगरी संवेदना जपलेला आहे. माझ्यासारखा माणूस किंवा अनेक त्या यादीमध्ये मी बघतो, माझा मित्र राहुल शेवाळे खासदार, अशी कितीतरी नावं मी पाहतो तर ती धनगर नाही आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे, कारण आम्हाला आज जेव्हा मी सगळ्या साहित्य संमेलनांमध्ये जातो तेव्हा प्रत्येक जण असं सांगत असतो की आमची जात केवढी मोठी, आमच्या जातीचे असे असे गुणधर्म आहेत की माझी जात म्हणजे माझी जात हुशार, कोण म्हणतं माझी जात म्हणजे शूर, माझी जातच प्रामाणिक असं म्हणत असतो. म्हणजे जर मी माझ्या जातीला प्रामाणिक म्हणतो ना, तर मग मला मान्य करावं लागेल की ब्राह्मण हुशार आहे. मी जर माझ्या जातीला शूर म्हणायला लागलो, मान्य करावं लागेल की ब्राह्मण हुशार आहे आणि अस्पृश्य दलित हे जे आहेत ते असेच आहेत, मग मुसलमान आहे तो असा आहे, मग हिंदू आहे तो हिंदू आहे तो असा आहे, असं मान्य करावं लागेल. आपल्या घरामध्ये चार भावंड असतात, ती एकसारखी नसतात. मग सगळा समाज एक एका जातीचा कसा, एकाच गुणाचा कसा काय असू शकेल? इम्पॉसिबल आहे, बरोबर. तरी पण आपल्याला एकत्र यायचं, मग कशासाठी? आपल्या स्वतःचे गोडवे गाण्यासाठी नाही, आम्हाला आमच्या अस्मिता समजून घ्यायच्या आणि आम्हाला पुढे जायचंय. आणि मग ती पुढे जाण्यासाठी सिद्ध सांगितलं तसा आपल्या सिद्धरामनी सांगितलं तसा आपल्या समोर एकच मार्ग आहे, तो म्हणजे ज्ञानाचा. ज्ञान ही एकमेव गोष्ट आहे जी आपल्याला पुढे घेऊन जाणार, याच्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग आपल्या समोर नाही. आणि अत्यंत सुदैवाची गोष्ट आहे, अत्यंत योग्य काळात ही संमेलनं होत आहेत, कारण आज ज्ञानाचं युग सुरू झालेलं आहे. ज्या टॉफलरनी सांगितलेलं जे ज्ञानाचं युग आहे ते सुरू झालेलं आहे. आज विकिपीडिया तुम्हाला विचारत नाही, इंटरनेट तुम्हाला विचारत नाही की ही माहिती तुम्हालाच मिळू शकते कारण तुमची जात ही आहे, तुम्हाला कोण जात विचारत नाही. आज जे सोशल नेटवर्किंगवर साहित्य मोठ्या प्रमाणात लिहिलं जात आहे ते आजचं खरं लोकसाहित्य आहे. मी संजय सोनवणींनी आजपर्यंत शंभरावर पुस्तकं लिहिली आहेत, एक दोन नाही शंभर पुस्तकं लिहिली आहेत. पण संजय सोनवणी आज पूर्ण महाराष्ट्राला माहीत झाले ते फेसबुकमुळे. ही वस्तुस्थिती आहे, ती वस्तुस्थिती तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मान्य करावी लागणार आहे. तुमचा पोरगा आणि पोरगी हातामध्ये मोबाईल घेऊन खेळताय, खेळू द्या त्याला, प्लीज खेळू द्या. अभ्यास करत नाही, नको करू दे त्याला, त्या मोबाईल बरोबर खेळू दे. उद्याचं सगळं ज्ञान त्या मोबाईल मधून येणार आहे. तो मोबाईल विचारणार आहे की तू धनगर आहेस की मराठा आहेस की ब्राह्मण आहेस.
तो त्याच्यासाठी ज्ञानाची दारं उघडी करून ठेवणार आहे. जगभरातली सगळी चांगली पुस्तकं त्याच्या समोर आहेत. आज आम्हाला कुठल्या प्रोफेसरला जाऊन विचारायची गरज नाही की हे असं कसं आणि ते तसं कसं म्हणून. तो तो इंटरनेट आमच्या समोरचा खरा प्रोफेसर आहे. आज ते इंटरनेटचा, इंग्रजी भाषेचा, मराठी भाषेचा आपण त्याच्या मार्गावर चालायला हवं, समजून घ्यायला हवं आणि आपल्या संवेदना आपल्या मोडक्या तोडक्या भाषेमध्ये मांडायला पाहिजेत. ही त्यांचीच भाषा बरोबर आहे, पुस्तकातलीच भाषा बरोबर आहे असं काही गरज नाही. तुमचा ऱ्हस्व दीर्घ चुकताय, चुकू द्या, काही प्रॉब्लेम नाही, काहीही प्रॉब्लेम नाही, कसलाही विचार करू नका. हे ऱ्हस्वच लिहायचं की दीर्घच लिहायचं वाटतंय ना, लगेच व्हॉट्सअपवर करा आणि पाठवून द्या. हजार लोकां एक पुस्तक हजार कॉपी छापतो ना आपण, त्याच्यातल्या पाचशे वाटतो हा, आणि पाचशे कुठेतरी विक विकल्या जातात. त्या पाचशे पुस्तकातून काय होतंय हो? आमचा व्हॉट्सअपचा एक मेसेज दहा हजार लोकांकडे जातो जर त्याच्यामध्ये ताकद असेल तर. आणि ती ताकद तुमच्यामध्ये आहेच ना, ती ताकद माझ्यामध्ये आहेच ना. मातीशी जोडलेलो आहोत आपण, मग आपल्यामध्ये ताकद नसणार तर कोणामध्ये असणार? त्याच्यामुळे बिनधास्त हे जे नवं माध्यम आहे त्या नव्या माध्यमाला आपण ताकदीने सामोरं जाऊया. उद्याचं साहित्य त्याच्यावर लिहिलं जाणार आहे, उद्याच्या साहित्याचा प्रभाव त्याच्यातून असणार आहे. त्याच्यामुळे काही घाबरून जाण्याची गोष्ट नाहीये. अशा पद्धतीचं सा-, साहित्य संमेलन होणं ही आश्वासक गोष्ट आहे. आज इतकी ताकदीने बोलणारी आपल्या समोरची माणसं आहेत, इतक्या ताकदीने ऐकणारी माणसं आहेत. इतकी माणसं असतात का कुठे? तर इतक्या ताकदीने ऐकणारी माणसं आहेत, तर आपण काहीही घाबरण्याची गोष्ट नाही. उद्याच्या साहित्यामध्ये धनगरी संवेदनाला मोठी जागा असणार आहे, कारण ती सगळ्यात महत्त्वाची संवेदना आहे.